नमस्कार सर.
नमस्कार.
मी तुम्हाला याच्यासाठी आलो की तुमचं खूप नाव ऐकलं विधानसभेला आणि का बरं तुम्ही शिक्षण क्षेत्रच निवडलं?
शिक्षण क्षेत्र निवडण्याचं कारण एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी दिलेला महामंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मंत्र मी लहानपणीच मनाशी बाळगला. आणि सर्वात जास्त जर आपण जर शिकलो तर नक्कीच आपल्याला जगाची जे ज्ञान आहे ते आपल्याला प्राप्त होईल, त्या माध्यमातून जनतेची सेवा करता येईल. त्यामुळे आदिवासी विकास बहुउद्देशीय शिक्षण संस्था मोठेगाव द्वारा संचलित संत गाडगे महाराज माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्रायमरी अशा तऱ्हेचं शिक्षण क्षेत्र या ठिकाणी सामान्यातल्या सामान्य लोकाला शिक्षण शिक्षणाचा लाभ व्हावा आणि आमच्या शाळेमधून, आमच्या शिक्षण संस्थेमधून एक चांगले उत्कृष्ट या जगाचे देशाचे करती जमात बनावी हा उद्देश मनाशी बाळगला. परंतु हे काम करत असताना अनेक खस्ता खावाचं काम पडलं. आमची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची. या हालाखीच्या परिस्थितीमध्ये हे उभं करत असताना अत्यंत अनेक संकटाचे सामना करावा लागला. हे करत असताना परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला हा महामंत्र मनाशी बाळगला आणि नक्कीच हजारो विद्यार्थी माझ्या शाळेमधून doctor, engineer, I S, I P S असे अधिकारी बनावे असा मानस मनाशी बाळगल्यामुळे मला शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी भरारी घ्यायचं काम पडलं. माझ्या आईवडिलांनी अत्यंत काबाड कष्ट करून आम्हा तिघाही भावंडांना शिकवण्याचं काम आईवडिलांनी केलं. काबाड कष्ट करत असताना अत्यंत हालाखीची परिस्थिती यायची आणि आम्हाला त्यातून त्यांनी घडवण्यामुळं आमचं एकच उद्दिष्ट होतं की ज्या आमच्या आईवडिलांनी काबाड कष्ट करून आम्हाला घडवलं त्यामध्ये आम्ही एक एक शिक्षण क्षेत्राची वाटचाल उभी केली पाहिजे हा उद्देश मनाशी बाळगला. आईनं आम्हाला दिलेला हा मंत्र मनाशी बाळगत असताना त्या ठिकाणी आज पाहता पाहता पस्तीस वर्षाचा कार्यकाळ आमच्या या शिक्षण संस्थ संस्थेला झालेला आहे. या भागामध्ये अनेक आमचं काम करत असताना आजूबाजूच्या सगळ्या खेड्यातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं आमच्या शाळेमध्ये येत आहेत. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या शाळेचं नाव उत्कृष्टपणे या ठिकाणी गाजत आहे आणि याचा लाभ पूर्ण गोरगरीब लोकांना मिळत आहे. एवढंच हा हा उद्देश मनाशी होता, म्हणून मी शिक्षण क्षेत्र निवडलं.
ते तर शिक्षण झालं, आता तुमचं खूप मोठं नाव झालं आहे. त्यावेळेस तुम्हाला आमदारकी का लढायची आहे, कारण का?
आमदारकी लढण्याचं एकच उद्दिष्ट आहे की आपण या देशाची राज्यकर्ते जमात बनलं पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. सत्तेत गेल्याशिवाय आपण न्याय देऊ शकत नाही. खूप काही करण्याची इच्छा असते, परंतु सत्तेशिवाय शहाणपण नसते. म्हणून मी एक गोरगरीब लोकाला वाडी, तांडा, वस्ती, गाव पातळीवर अत्यंत गोरगरीब लोकाला ज्ञान देण्यावं आणि सत्तेमध्येच्या प्रभावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला जो महामंत्र होता, जा आणि लिहा आपल्या भिंतीवर, या देशाची राज्यकर्ते बना जमात मला बनायची, म्हणून मी विधानसभेमध्ये हा मार्ग या ठिकाणी निवडलेला आहे.
आपल्याला तर तुम्ही मला मला असं तुम्ही म्हटलं नाही मला, पण मला लोकांनी सांगितलं की हे निवडून येणारे कॅन्डिडेट आहे बा यावेळेस. का बरं असं वाटतं मला या एरियातल्या लोकांना?
मी निवडून येण्याचं उद्दिष्ट एकच आहे की मी सर्व चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये गावनिहाय मला सगळे समाजाची सर्व समावेशक अशी माणसं मला मिळतात. मी त्याच्या एका कुटुंबातला व्यक्ती आहे. सुखात दुखात, लग्ना कार्यात, त्यांच्यावर आणणाऱ्या संकटात मी सातत्यानं धावून जात आहे. त्यामुळे सगळ्या लोकांची इच्छा आहे की यावेळेस आपल्याला आपल्या विचाराचा आणि आपल्या भागाचा विकास करेल असं त्याला माझ्यामध्ये वाटतंय. म्हणून किंवा तुम्ही आमदारकीला उभं राहिलं पाहिजे, तुम्ही आमदार झालं पाहिजे आणि या भागाचा विकास केला पाहिजे, ही जनतेची मागणी असल्यामुळे मी हा मार्ग विधानसभेसाठी जाण्याचा निश्चित केला आहे.
पण मला हे सांगा, आता रुलिंग पार्ट्या दोनच आहे, आघाड्या, विकास आघाडी एक युती आली, एक विकास आघाडी, त्यामुळे आपल्याला तिकीट भेटेल का?
मी सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीकडं एक बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पक्ष असल्यामुळे मीही आंबेडकरी चळवळीमध्ये गेली अनेक सातत्यानं अनेक चढउतार बघितलेत.
हां
त्यामुळेच मी त्यांच्याकडं त्यांना विनंती करतो की मला आपल्याला जर उमेदवारी जर दिली तर नक्कीच मला जनतेची सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळेल.
हां,
म्हणून मी सातत्यानं त्यांच्या विचाराशी एक जुळतं मिळतं संबंध आहेत आणि ते प्रत्येक समाजाशी काम करतात. म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, महाआघाडी असेल आणि त्यामध्ये वंचित आघाडी असेल, त्यामध्ये नक्कीच वंचित आघाडीचा उमेदवार या नात्यानं जर मला उमेदवारी जर मिळाली तर मी नक्की या ठिकाणी मला यश प्राप्त होईल असं मला वाटतंय.
धन्यवाद. तुम्ही निवडून याल हे मला अपेक्षा आहे. कारण कसं लोकांनी जे चर्चा केल्या, मी काल होतो रिसोडला कुठलं, त्यांनी सांगितलं की बाबा नाही, मी म्हणलं आमदार कोण बनणार आहे, तर नाही म्हणे ह्यावेळेस धांडे साहेबालाच द्यावा तिकीट असं लोकांनी म्हणणं आहे. तर मी म्हणलं का बा तिकीट बी जे पीनं द्यायला पाहिजे, म्हणजे कोणी द्या, कोणत्या पक्षाने द्या, पण यांना द्या. इव्हन आघाडीत दिली चालले, जनकलाही काढला ते चालले म्हणे, पण यांना दिली पाहिजे. पण मी म्हटलं का, कारण नाही म्हणे यांनी जे काम केली आहे, सेवा केली इतक्या वर्षापासून, तर यांना दिली पाहिजे. म्हणून मी तुमच्यापाशी आलो, तुम्ही चांगली माहिती दिली. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय भारत.